City News, वसा जनसेवेचा.
गेल्या 3 महिन्यांपासून बुलढाणा तालुक्यातील देऊळघाटमध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढले. त्यामुळे नागरिक भयभीत झाले असून या चोरांना लगाम लावून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी देऊळघाटमधील नागरिक संतप्त होत जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. चोरांवरती पुढील 15 दिवसात कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
की देऊळघाटमध्ये गेल्या 3 महिन्यापासून चोरांनी नुसता चोरीचा सपाटा लावलेला आहे. तर मी ठरवलं की बा आम्ही दोन चार जण आज या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणजे आपले जिल्हा अधीक्षक SP साहेबांकडे आलो आणि त्यांना सांगितलं निवेदनाच्या माध्यमातून की साहेब, गेल्या 3 महिन्यापासून देऊळघाटात चोरांनी सपाटा लावला आहे, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. कारण की देऊळघाट हद्दीतील ठाणेदार गजानन कांबळे साहेब आणि माळी साहेब अशी लोकांच्या तक्रारी आहे की यांनी कुठल्याही प्रकारची आतापर्यंत एकही चोरावरती कारवाई केली नाही. तर गावातील लोकांमध्ये असे संशय आहे की बा एक ग्रामीण पोलीस स्टेशन आणि त्या गावातील चोर हे सगळं मिळले का काय? कारण की लोकांमध्ये भीतीचं वातावरण देऊळघाटामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी आता गावात काय करावं हे त्यांना <clears throat> कळू राहिलं नाही. त्यामुळे आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. आज लोकशाही मार्गानं पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलं की देऊळघाटातल्या सपाटा जर थांबला नाही तर येत्या 15 दिवसामध्ये संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई झाली नाही आणि चोऱ्या चपाट्या थांबल्या नाही तर 15 दिवसानंतर लोकशाही मार्गाने सर्व गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येईल. याची सगळी जबाबदारी ही शासनाची राहील.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.